तर जाणून घेऊया आपण की शेडनेट गृहामध्ये वातावरण कशा प्रकारे नियंत्रित केलं जातं. वातावरण म्हणजेच काय, तर Climate Control. संरक्षित वातावरणामध्ये जर का आपल्याला शेती करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे वातावरण नियंत्रित शेती किंवा Climate Control शेती. आता शेडनेट गृहामध्ये आपण कशा प्रकारे वातावरण निर्माण करू शकतो किंवा वातावरण कशा प्रकारे नियंत्रित करू शकतो पाहिलं तर शेडनेट गृह उभारण्याचा खर्च तर कमी येतो. म्हणजेच काय, शेडनेट गृह उभारण्याचा खर्च तर कमी येतोय, परंतु आपल्याला वातावरण तर निर्माण करायचंय किंवा नियंत्रित करायचंय. तर याच्यामध्ये वातावरण निर्मिती व नियंत्रण हे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आता वातावरण निर्मिती करणं आणि नियंत्रण करणं यासाठी शेडनेट गृहामध्ये काही मूलभूत गोष्टींचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. आता पहिली गोष्ट पाहिलं तर शेडनेट गृह नावामध्येच शेडनेट आहे आणि या शेडनेट ही आपल्या जाळीपासून बनलेली आहे. आता शेडनेट जर का जाळीपासून बनलेले आहे तर त्या शेडनेटच्या जाळीमधून पण हवा आत बाहेर करून वातावरण नियंत्रण हे होत असतं. दुसरं जर का पाहिलं आपण तर शेडनेट गृहामध्ये वातावरण निर्मितीसाठी आपण आतमध्ये फॉगर्स बसवतो. काय बसवतो? फॉगर्स. फॉगरचं कार्य काय असतं? फॉगरचं कार्य असतं की आतमधील तापमान हे कमी करणं व आर्द्रता ही थोडीशी वाढवणं. ज्याच्यामुळे काय होतं की वातावरणामध्ये ज्यावेळी शेडनेट गृहामध्ये तापमान वाढलेलं असतं अशा वेळी आपल्याला आतमध्ये फॉगर्स चालू करणं गरजेचं आहे. आणि हे फॉगर्स फक्त आपल्याला दीड ते दोन मिनिटं आणि ते अर्धा ते एक ते दीड तासाच्या इंटरव्हलनं तिथली परिस्थिती पाहून आपल्याला चालू किंवा बंद करणं गरजेचं आहे. आता चालू किंवा बंद कसं करायचं? ते चालू किंवा बंद करण्यासाठी आपल्याला आतमध्ये कंट्रोल पॅनल आणि टायमर त्याच्यामध्ये बसवणं गरजेचं आहे. कारण की काय, तर आपण मजुरांना सारखे पाठवू शकत नाही चालू किंवा बंद करण्यासाठी. दुसरं अजून आपण काय करू शकतो, आतमध्ये आपण बेडवरती जी ड्रिप सिस्टीम टाकलेली आहे तर त्या ड्रिप सिस्टीम चालू करून किंवा आतमध्ये आपण झारीच्या साह्याने बेडवरती किंवा दोन बेड मधला जो रस्ता आहे त्याच्यामध्ये पाणी मारून आपण आतमध्ये आर्द्रता नियंत्रित करू शकतो. आर्द्रता नियंत्रित केली की आतमधलं तापमान आणि आर्द्रता दोन्ही पण आपलं कमी होण्यास मदत होणार आहे. अजून काही करू शकतो आपण शेडनेट गृहामध्ये वातावरण निर्माण करायला, तर अजून आपण त्याच्यामध्ये एअर सर्क्युलेशन फॅन बसवू शकतो. आता एअर सर्क्युलेशन फॅनचं कार्य काय आहे, तर एअर सर्क्युलेशन फॅन बसवल्यामुळे आतमध्ये तापमान कमी होतं व आर्द्रता वाढते. म्हणजेच काय, तर तुम्ही शेडनेट गृहामध्ये एअर सर्क्युलेशन फॅन व वरून फॉगर्स हे दोन्ही जर का एकाच वेळी चालू केले तर आतमधील जे तापमान आहे ते ना तीन ते चार डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी होऊ शकतं. आपण जर का शेडनेट गृहाचं क्षेत्र दहा गुंठ्याचं असेल तर कमीत कमी त्याच्यामध्ये चार फॅन बसवू शकतो.
जर का क्षेत्र आपलं वीस गुंठ्याचं असेल तर त्याच्यामध्ये आपण सहा फॅन बसवू शकतो. जर का आपलं क्षेत्र तीस गुंठ्याचं असेल तर त्याच्यामध्ये आपण आठ एअर सर्क्युलेशन फॅन बसवू शकतो. व जर का शेतकऱ्याचं क्षेत्र हे जर का एक एकर असेल तर त्याच्यामध्ये आपण जवळपास बारा एअर सर्क्युलेशन फॅन बसवू शकतो व आतमध्ये चांगल्या प्रकारे वातावरण निर्मिती करू शकतो.